नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी आपले जर पचन व्यवस्थित होत नसेल तर यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. जो उपाय केल्याने पचन अगदी सहजतेने होते. सकाळी पोट अगदी सहजतेने स्वच्छ तर होतेच, परंतु दिवसभर हलके वाटते. पोटांचे विकार तर निघून जातातच, परंतु पोटाचा वाढलेला घेर देखील यामुळे सहजतेने कमी होतो. तर यासाठी आपल्याला एक पदार्थ जो लागणार आहे तो म्हणजे आपल्या घरातील मसाल्याचा पदार्थ. जसे आपले भारतीय लोक मसाल्याशिवाय जीवन जगण्याची कल्पनाच करू शकत नाहीत आणि म्हणूनच आपले भारतीय जे मसाले आहेत ते जगप्रसिद्ध आहेतच आणि म्हणूनच जगभरातील लोक देखील याचा स्वाद घेण्यासाठी वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेतात. परंतु बहुतेक लोकांना या मसाल्यांमध्ये असलेली जे औषधी गुण आहेत यांची माहितीच माहीत नसते. तर अशाच एका मसाल्याविषयी आज मी माहिती देखील देणार आहे व याचा वापर कसा करावा हे देखील आपल्याला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे शहाजिरा. हा जिरा नसून शहाजिरा आहे, गरम मसाल्यातील पदार्थ आहे. तर यासाठी एका कपमध्ये अर्धा चमचा भरून शहाजिरा घ्यायचा आहे. यासाठी कच्च्या शहाजिराचा वापर करा. आणि दुसरे म्हणजे दालचिनी. दालचिनी देखील आपल्या शरीराकरता तितकीच उपयुक्त आहे. तर यामध्ये दालचिनीची देखील पावडर अगदी पाव चमचा टाकायची आहे आणि यात गरम पाणी टाका. अगदी कडक गरम करून घेतलेले पाणी यामध्ये टाकून द्या आणि याप्रमाणे मिक्स करून 15 ते 20 मिनिटे हे असे झाकून ठेवून द्या. आणि यामुळे आपल्या शरीरात जर जळजळ होत असेल तर जळजळ देखील बंद होते, पचनक्रिया सुधारते, श्वासनलिका जी आहे ही देखील यामुळे स्वच्छ होते. म्हणूनच हे आपल्याला श्वसन नलिकेसाठी देखील खूप उपयुक्त आहे. आणि आयुर्वेदानुसार शहाजिरा हा त्वचेच्या बऱ्याच समस्यांकरता देखील फायदेशीर ठरतो. जसे एक्झिमा, कोरडी त्वचा, सोरायसिस या ज्या समस्या आहेत या देखील यामुळे निघून जातात. व शहाजिरा हृदयाच्या आरोग्यासाठी प्रोत्साहन देतो. रक्तातील साखरेची जी पातळी आहे ही यामुळे नियंत्रित होते. म्हणूनच हा शहाजिरा आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त आहे. व दालचिनी देखील कमी नाही. दालचिनीमुळे देखील मधुमेह लेवल जी आहे ही कंट्रोलमध्ये येते. कॅन्सर, हृदयरोग यासारख्या समस्यांपासून बचाव करण्यासाठी देखील दालचिनी खूप उपयुक्त आहे. तसेच पोटांचे काही विकार असतील तर यावर देखील दालचिनी खूप महत्त्वपूर्ण ठरते. आणि म्हणूनच या पदार्थांपासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर आपल्याला पूर्णपणे फायदा होणार आहे. तर 10 ते 15 मिनिटानंतर हे जे पाणी आहे हे गाळून घ्यायचे आहे आणि कोमट असताना रात्री जेवणानंतर हे संपूर्ण पाणी पिऊन घ्यायचे आहे.
आणि यामधील जे उरलेले मिश्रण असते ना, म्हणजे हे शहाजिरे आहेत, हे तुम्ही भाजीमध्ये देखील पुन्हा वापरू शकतात. वाटणामध्ये वाटून घ्या, म्हणजे भाजीचे कुठलेही वाटण असेल ना त्यामध्ये हे टाकून वाटून घ्या. परंतु दुसऱ्या दिवशी हवे आहे तर आपल्याला नवीन तयार करून मगच याचा वापर करायचा आहे. अगदी नॉर्मल जर समस्या असतील ना तर एका दिवसात लगेच फायदा जाणवेल. आणि तुम्हाला जर जास्त त्रास होत असेल तर हा उपाय आपल्याला कंटिन्यू 7 दिवस करायचाच आहे. एका आठवड्यामध्ये आपल्याला पूर्णपणे फायदा मिळतो. आणि पोटाचा वाढलेला घेर जर कमी करायचा असेल तर पुढे तुम्ही कंटिन्यू हा उपाय करा, म्हणजे वाढलेले अतिरिक्त पोट देखील यामुळे सहजतेने कमी होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.